कॉन्ट्रोवर्सीज आणि Hardik Pandya हे समीकरण आपल्यासाठी काही नवीन नाही. नुकतंच Mumbai Indians या IPL टीमचा कर्णधार होणं असो किंवा कॉफी विथ करणच्या मंचावर जाऊन वादग्रस्त वक्तव्य करणं असो, Hardik Pandya म्हटलं की त्याच्या आसपास एखादी तरी कॉन्ट्रोवर्सी आपल्याला पाहायला मिळतेच. 2024च्या IPL मध्ये सहभाग घेतल्यापासून Hardik Pandya चांगला चर्चेत आहे. याआधी दुखापतीमुळे हार्दिकला विश्वचषकापासूनही लांब राहावं लागलं होतं. आता IPL मधूनही जरी हार्दिकने कमबॅक केलं असलं तरी लोक त्याच्यावर चांगलेच खवळलेत. अशातच आता हार्दिकच्या सावत्र भावाला पोलिसांनी अटक केली असल्याची बातमी समोर आली आहे. क्रिकेटर हार्दिक आणि कृणाल पांड्याचा सावत्र भाऊ Vaibhav Pandya याला नुकतंच मुंबई पोलिसांनी आपल्या भावांना बिझनेस पार्टनरशिपमध्ये 4.3 कोटी रुपयांचा गंडा घातल्याच्या आरोपाखाली अटक केली आहे. वैभवने पैशांच्या केलेल्या अफरातफरीमुळे हार्दिक आणि कृणाल यांच्या पार्टनरशिप फर्मला मोठं नुकसान झालंय. मुंबई पोलिसांच्या इकॉनॉमिक विंगने नुकतंच या प्रकरणी ॲक्शन घेत वैभवला अटक केल्याचं स्पष्ट झालंय. पण पांड्या बंधू आणि कॉन्ट्रोवर्सीज याचं नातं फार जुनं आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून याच कॉन्ट्रोवर्सीज बद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर जाधव, तुम्ही पाहताय Gajawaja. Hardik Pandya भारतीय क्रिकेट संघातील एक आघाडीचा आणि दर्जेदार खेळाडू आहे. पण आपल्या खेळाबरोबरच हार्दिक वेगवेगळ्या कॉन्ट्रोवर्सीजमुळे जास्त चर्चेत असतो. नुकतीच हार्दिक पांड्याने Mumbai Indians या IPL टीमची कॅप्टनशिप स्वीकारली. संघाला 5 वेळा IPL trophy मिळवून देणाऱ्या रोहित शर्माला बाजूला करून हार्दिकला कॅप्टन करण्यात आलं आणि यासाठी हार्दिकने त्याच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये अट घातल्याचंही समोर आलंय. या सर्व प्रकरणामुळे मुंबई इंडियन्सचे चाहते भडकले. रोहितला बाजूला सारून हार्दिकचं कॅप्टन होणं आणि सलग 3 सामने हरणं यामुळे सध्या हार्दिकवर सगळे संतापलेत. हार्दिकचा भाऊ आणि क्रिकेटर कृणाल पांड्या हा देखील एकेकाळी कॉन्ट्रोव्हर्सीच्या भोवऱ्यात अडकला होता. 2020 साली मुंबई एअरपोर्टवर डायरेक्टोरेट ऑफ रिव्हेन्यू इंटेलिजन्सकडून कृणालला डिटेन करण्यात आलं होतं. यावेळी त्याची कसून चौकशी करण्यात आली होती. यावर्षी UAE मधून IPL खेळून परतताना कृणाल आणि त्याच्या पत्नीला डिटेन करण्यात आलं. कृणालने त्याच्याकडे काही महागडी घड्याळं बाळगली होती, ज्याची किंमत जवळपास 75 लाख इतकी होती. यावेळी एअरपोर्टच्या कस्टम डिपार्टमेंटने याबाबतीत कारवाई केली होती. तेव्हा हे प्रकरण चांगलंच गाजलं होतं. कृणाल आणि वैभव बरोबरच हार्दिकही अनेकदा वादाच्या भोवऱ्यात अडकलाय. निर्माता व दिग्दर्शक करण जोहरच्या कॉफी विथ करण या टॉक शोवर Hardik Pandya आणि KL Rahul या दोघांनी हजेरी लावली होती. यावेळी हार्दिकने त्याच्या सेक्स लाईफबद्दल उघडपणे अत्यंत विचित्र शब्दात भाष्य केलं होतं. हा एपिसोड जसा प्रदर्शित झाला तशी हार्दिकवर टीका व्हायला सुरुवात झाली. हे प्रकरण नंतर इतकं वाढलं की करण जोहरला OTT प्लॅटफॉर्मवरून हा एपिसोड हटवायला लागला. BCCIने देखील हार्दिक आणि KL Rahul यांच्यावर कारवाई केली. क्रिकेटर्सनी कोणाच्याही परवानगीशिवाय अशा टॉक शोमध्ये जाऊन वादग्रस्त वक्तव्य देणं हे हार्दिकच्या चांगलंच अंगलट आलं होतं. कॉन्ट्रोव्हर्सीच्या काही पांड्या बंधूंची पाठ सोडायला तयारच नाहीत. मुंबई इंडियन्सचा कॅप्टन झाल्यानंतर हार्दिकवर चांगलीच टीका होत होती. आता आपल्या सावत्र भावाने केलेल्या आर्थिक फसवणुकीमुळे पुन्हा हार्दिक चर्चेत आलाय. या प्रकरणात आता पोलीस नेमकी काय ॲक्शन घेणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पण हार्दिक आणि कृणाल पांड्या यावर काय वक्तव्य करतात हे महत्त्वाचं ठरणार आहे. मनोरंजन विश्वातील अशीच माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.